अगदी मिनिमम भांडवल जरी असलं तरी बऱ्याचदा भांडवल देताना काही प्रॉमिसेस घेतले जातात किंवा अनेकदा तर असं होतं की चल, काहीतरी डोक्याला फारच कटकट आहे तर वापर, तुला काय वापरायचं.
हं. हां.
तुमच्या बाबतीत तुम्ही नवऱ्याला कन्व्हिन्स कसं केलं ह्या भांडवलासाठी?
नाही, कन्व्हिन्स करायला तसं म्हटलं तर मा- मी लकी आहे की ते सपोर्टिव्ह आहेत आणि नवीन काहीतरी करायचंय तर डेफिनेटली तुला काहीतरी ट्राय करायचंय. मे बी लग्नानंतर मी तीन वर्षांनी केलं, तोपर्यंत तेवढा कॉन्फिडन्स आला असेल की ही काहीतरी करेल जे चांगलंच करेल. त्याच्यामुळे असं काही फार स्ट्रगल करावं लागलं नाही मला भांडवलासाठी आणि अमाऊंट पण खूप छोटी होती, त्याच्यामुळे अं, मिळालं मला भांडवल. म्हणजे कन्व्हिन्स करायला मे बी अगोदरचे तीन वर्ष होते की जे आपलं बिहेवियर असतं किंवा आपला जो कॉन्फिडन्स असतो किंवा जे हार्डवर्कची तयारी असते ती दिस जर समोरच्याला ती दिसेल, घर कोणालाही, आई वडिलांना असो किंवा तुम्ही मिस्टरांना कन्व्हिन्स करायचं असो, सासू सासऱ्यांना असो, तुमची जी जिद्द असते किंवा तुमचं जी हार्डवर्कची तयारी असते ती जर समोरच्याला दिसली तर मला नाही वाटत घरचे एवढा अपोज करतील कुठल्याही महिलेला.